नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण प्रत्येक महिला नवरात्रीची अतिशय उत्साहाने वाट पाहत असतो. या नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते आणि प्रत्येकजण घरामध्ये घटस्थापना तसेच अखंड दिवाससुद्धा प्रज्वलित करत असतो. त्यामुळे नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये घरातील महिलांनी काय करावे व काय करू नये, म्हणजेच कोणत्या नियमांचं पालन केलं पाहिजे, उपवास करणाऱ्या स्त्रियांनी आवर्जून कोणत्या नियमांचं पालन करावं ज्यामुळं घरातील वातावरण मंगलमय राहील. घटस्थापना ही शारदीय नवरात्रीची सुरुवात असते आणि देवी दुर्गेला घरात आमंत्रित करण्याचं प्रतीक आहे. या विधींमुळे ब्रह्मांडात उपस्थित असलेल्या सकारात्मक शक्तीचा घटामध्ये संचार होतो, ज्यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी ही कायम टिकून राहते. नवरात्रीचा सण हा स्वच्छता, सात्विकतेचा प्रतीक मानलं जातं. या नवरात्रीची सुरुवात प्रामुख्याने घटस्थापना करणे तसंच अखंड दिवा प्रज्वलित करणे यापासून सुरू होते. घटस्थापना म्हणजे एक पवित्र कलश स्थापित करून त्या देवीचं आव्हान केलं जातं आणि पुढील 9 दिवस तिची पूजा केली जाते. वर्षभरात एकूण 4 नवरात्री येतात, ज्यामध्ये 2 गुप्त नवरात्री असतात आणि 2 नवरात्री या आपण प्रत्यक्षात साजऱ्या करत असतो. चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री या दोन्ही नवरात्री आपण प्रत्यक्षामध्ये साजऱ्या करत असतो. परंतु दरवर्षी शारदीय नवरात्र ही अगदी थाटामाटात साजरी केली जाते. नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये अनेक जणांच्या घरात घट बसवतात, देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची मनोभावे पूजा, आराधना, उपासना, सेवा करत असते. पण यावर्षी 2025मध्ये जी शारदीय नवरात्र आलेली आहे तर ती खूप खास असणार आहे, कारण यावेळी नवरात्र ही फक्त 9 दिवस चालणार नाही तर पूर्ण 10 दिवस चालणार आहे आणि हा एक दुर्मिळ योगायोग आहे जो अत्यंत शुभ मानला जातो. पंचांगानुसार शारदीय नवरात्र 22 सप्टेंबर 2025 पासून सुरू होईल आणि 2 ऑक्टोबर 2025 रोजी दुर्गा विसर्जन आणि विजयादशमीने संपेल.
आता यावर्षी नवरात्र ही 10 दिवस चालणार आहे, तर मग यामध्ये कोणती तिथी आहे जी 2 दिवस चालणार आहे? तर तृतीया तिथी यावर्षी 2 दिवस चालेल, जे या 10 दिवसांच्या नवरात्रीचं मुख्य कारण आहे. ही तारीख 24 आणि 25 सप्टेंबर या दोन्ही दिवशी असणार आहे. म्हणून यावेळी महानवमी 1 ऑक्टोबर 2025 रोजी येणार आहे आणि या दिवशी दुर्गा देवीचं शेवटचं रूप सिद्धी याची पूजा केली जाईल. तसंच या दिवशी बऱ्याच घरांमध्ये कन्यापूजनसुद्धा केलं जातं. भंडारा, हवन यासारखे विधीसुद्धा याच दिवशी केले जाणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीची तिथी वाढणं हे खूप शुभ मानलं जातं आणि तिथी कमी होणं हे अशुभ लक्षण मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार याचा अर्थ असा आहे की येणारा काळ हा खूप शुभ असेल. देश आणि जगासाठी दुर्गा देवी ही समृद्धी, सुख, ऐश्वर घेऊन येईल. त्यामुळे लोकांच्या जीवनात आनंदी, समृद्धी आणि भरभरून अशी सकारात्मकता येईल. म्हणून आपल्याला नवरात्रीमध्ये तुम्ही घरामध्ये घटस्थापना करत असाल किंवा नसाल तरीही तुम्हाला दुर्गा देवीची, आपल्या कुलदेवीची मा जगदंबेची जी काही सेवा करता येईल तर ती सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे. या नवरात्रीमध्ये माता राणीची सवारी ही देखील खूप महत्त्वाची असते. माता दुर्गा देवीची सवारी तिचं आगमन आणि प्रस्थानाच्या दिवसानुसार निश्चित केलेली असते. यावेळी दुर्गादेवी हत्तीवरून स्वार होऊन येणार आहे, जे की खूप शुभ मानलं जातं. हत्ती हा ज्ञान, समृद्धी आणि शांतीचं प्रतीक आहे. हत्तीवर मातेचं आगमन समाजात सुख, समृद्धी आणि ज्ञानाची वाट दर्शवतं. नवरात्रीचे 9 दिवस हे अत्यंत महत्त्वाचे असतात, कारण या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपली कुलदेवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपल्यालाही चुकूनही काही चुका ज्या आहेत तर त्या अजिबात करायच्या नाहीत. ज्यामध्ये काही झालं तरी आपल्याला नवरात्र संपेपर्यंत या 3 वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीत. 99% लोकांना माहीत नाही लक्ष्मी साथ सोडून जाईल आणि घरात दारिद्र्य, गरिबी, दुःख, संकट, अडचणी येऊ लागेल. तर अशा कोणत्या 3 वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकूनही घ्यायच्या नाहीत? त्याचबरोबर या नवरात्रीमध्ये अशा कोणत्या वस्तू आहेत ज्यांची खरेदी ही अजिबात केली जात नाही? अशी सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय अंबे दुर्गा देवी असं नक्की लिहा. आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, नवरात्रीचे 9 दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. नवरात्रीच्या या 9 दिवसात काही नियमांचं पालन करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण या नवरात्र उत्सवामध्ये जो कोणी देवीची भक्तिभावाने पूजा, आराधना, सेवा, उपासना करतो त्याच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येत असते. आणि म्हणून नवरात्रीमध्ये अशी काही कामं आहेत, अशा काही चुका आहेत ज्या आपल्याला चुकूनही करायच्या नाही आहेत, तरच आपल्याला केलेल्या व्रताचं, सेवेचं संपूर्ण फळ जे आहे ते प्राप्त होईल. आपल्या कुलदेवीचा आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त होईल, कारण या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये साक्षात कुलदेवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. आणि म्हणून अशा काही वस्तू आहेत ज्या आपल्याला घरातून चुकूनही या 9 दिवसामध्ये कोणालाही देऊ नयेत. तर बघा, यामुळे काय होतं, आपण जर या वस्तू दिल्या तर आपल्या घरातून लक्ष्मी माता ही काढता पाय घेते आणि लक्ष्मी आपल्या घरावरती नाराज होते. बऱ्याच वेळा आपण म्हणतो ना, असं म्हणतो बघा की देवाची एवढी सेवा करतो, एवढी उपासना करतो, पूजा करतो, तरीही माझ्या आयुष्यामध्ये अडचणी, संकट, अडथळे का येत आहेत, मी केलेल्या सेवेचं फळ मला का मिळत नाही? तर बऱ्याच वेळा अशा विषय स्थितीवरती आपल्याकडून छोट्या मोठ्या चुका होत असतात ज्या व्हायला नको आहेत. म्हणून आपल्या घरातून लक्ष्मी जी आहे ती आपली साथ सोडून जात असते आणि आपल्या घरात दरिद्रता येत असते.
ज्योतिषशास्त्रामध्ये वास्तुशास्त्राला अत्यंत महत्त्व आहे. वास्तुशास्त्रामध्ये तुमच्या वास्तू अर्थात घराशी संबंधित अनेक गोष्टींचं मार्गदर्शन जे आहे तर ते केलं गेलं आहे आणि म्हणून नवरात्रीमध्ये या काही वस्तू आहेत तर त्या चुकूनही तुम्हाला कोणालाही द्यायच्या नाही आहेत. अगदी तुमचा सख्खा भाऊ असेल, तुमच्या कितीही जवळची एखादी मैत्रीण जरी असेल तुमची किंवा शेजारची व्यक्ती असेल तरीही त्या व्यक्तीला तुम्हाला या वस्तू ज्या आहेत त्या द्यायच्या नाहीत. तर आता आपण पाहणार आहोत तर त्या वस्तू कोणत्या आहेत. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्ही या वस्तू देऊ नका, नाहीतर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येऊ शकतात, तसेच धनहानी देखील होऊ शकते. आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा घरामध्ये येऊ शकतात. कारण ह्या ज्या वस्तू आहेत ना, ज्याच्या आपण व्हिडिओमध्ये आता पाहणार आहोत, ह्या वस्तूंचा थेट संबंध पैशाशी असतो. म्हणून आपण या वस्तू ज्या आहेत त्या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कोणालाही द्यायच्या नाहीत. कारण का? कारण याच्यामुळं माता लक्ष्मी जे आहे ते आपल्यावर नाराज होते. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू आहे ते म्हणजे पैसे. सर्वात पहिली वस्तू नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये चुकूनही तुम्ही कोणाला उधार पैसे जे आहेत तर ते देऊ नका. तसंच कोणाकडून उधार पैसेसुद्धा तुम्ही घेऊ नका, कारण पैशांना लक्ष्मी माता असं म्हटलं जातं आणि म्हणून आपली लक्ष्मी जी आहे तर ती या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कोणालाही देऊ नका. ती आपली लक्ष्मी आपल्याकडेच राहावी आणि कोणाकडून उसने पैसेसुद्धा आपण घेऊ नये. तसंच नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये कोणतेही कर्ज आहे जे ते कर्जसुद्धा तुम्हाला घ्यायचं नाही आहे. तसंच वास्तुशास्त्रानुसार नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये चुकूनही कोणाला आपल्या घरातील दही जे आहे तर ते सुद्धा देऊ नये. बऱ्याच वेळा काय होतं बघा, आपल्या शेजारचे जे कोणी राहत असतील तर त्यांच्याकडे दही नसेल तर ते सहज आपल्याकडे तुमच्याकडे दही आहे का असं विचारतात आणि आपल्याकडे असेल तर आपण लगेच देऊन टाकतो. परंतु बघा, नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या घरातील दही जे आहे तर ते कोणालाच द्यायचं नाही, कारण यामुळं लक्ष्मी माता तुमच्यावरती नाराज होते, घरात गरिबी येऊ शकते. त्यामुळं आपल्याला या दिवसांमध्ये दही जे आहे तर ते अजिबात कोणालाही द्यायचं नाही आहे. तसंच पुढची वस्तू जी आहे ती म्हणजे कात. आता कात हा सर्वांनाच माहीत आहे. पहा, नवरात्रीमध्ये आपण दुर्गा देवीला तांबूल अर्पण करत असतो तर त्या तांबूलमध्ये कात हा आवर्जून वापरला जातो आणि बऱ्याच वेळा हे तांबूल आपण घरीच बनवत असतो आणि त्यामुळे आपल्याकडे कात नसेल तर आपण काय करतो, सहज इतरांकडे मागत असतो किंवा शेजारचे कोणी आपल्याकडे कात मागत असतील. परंतु बघा, हे कात जे आहे तर ते नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये इतरांना देणं अशुभ मानलं गेलं आहे, त्यामुळे तुमच्या घरात गरिबी देखील येऊ शकते. म्हणून तुम्हाला कात जर तुमच्याकडे असेल आणि जर कुणी तुम्हाला मागितला तर तो तुम्ही तो अजिबात देऊ नका. काताचा उपयोग जो आहे तर तो पानामध्ये होतो, जे पान आपण खात असतो आणि देवीला सुद्धा आपण तांबूल अर्पण करतो त्यामध्ये कात हा वापरलाच जातो. म्हणून तुम्हाला हा कात जो आहे तर तो कोणालाही द्यायचा नाही. तसंच पुढची वस्तूसुद्धा खूप महत्त्वाची आहे.
ती म्हणजे मीठ. तर या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये चुकूनही आपल्याला घरातलं मीठ जे आहे ते इतरांना द्यायचं नाही, कारण मिठाला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि आपल्या घरामध्ये साक्षात देवी सूक्ष्म स्वरूपात निवास करत असते आणि मीठ जे आहे तर ते लक्ष्मीचं प्रतीक असतं, म्हणून मीठ जे आहे तर ते नवरात्रीमध्ये अजिबात कोणाला द्यायचं नाही. तसंच आपल्या घरातील झाडू, आता झाडूसुद्धा तुम्हाला या 9 दिवसामध्ये इतर कोणालाही द्यायचं नाही, कारण झाडूलासुद्धा लक्ष्मी म्हटलं जातं. दिवाळीच्या दिवशी आपण लक्ष्मी म्हणून झाडूची पूजा करत असतो आणि आपल्या घरातील लक्ष्मी ही इतरांना देणं म्हणजे साक्षात आपल्या घरातील लक्ष्मी ही आपण दुसऱ्यांच्या घरी काढून देत आहोत असा याचा अर्थ होतो. म्हणून चुकूनही झाडूसुद्धा कोणाला देऊ नका. त्याचबरोबर बघा, नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये दानाला खूप महत्त्व दिलं जातं. आता आपल्या यथाशक्तीनुसार आपण दान जे आहे ते करत असतो आणि त्यामध्ये प्रामुख्याने तांदूळ, बघा तांदूळ जे आहेत ना ते आपण जास्त प्रमाणामध्ये दान करत असतो, परंतु आपल्याला नवरात्रीमध्ये तांदूळ जे आहेत ते अजिबात दान करायचे नाहीत, कारण तांदूळ कोणालाही द्यायचे नाहीत आणि त्याचबरोबर नवरात्रीमध्ये तांदळाची खरेदीसुद्धा केली जात नाही. बऱ्याच जणांच्या घरामध्ये काही जुने कपडे असतात, आपण ते सहज काढून एखाद्याला देत असतो, दान देत असतो, परंतु घरातील फाटके जुने कपडे असतील तर ते नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कोणालाही देऊ नका. यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी जी आहे तर ती येऊ शकत नाही. त्याचबरोबर या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्हाला चुकूनही चामड्याच्या वस्तू जसं की बेल्ट असेल, चप्पल असेल, बूट असेल, या वस्तूंची खरेदी तुम्ही अजिबात करू नका, कारण या वस्तू ज्या आहेत तर त्या अशुभ मानल्या जातात. म्हणजे जनावरांची जी कातडी असते तर त्याच्यापासून या वस्तू बनवतात आणि म्हणून या वस्तूंची खरेदी नवरात्रीमध्ये केली जात नाही. तर याच्यानंतर बघा, हा एक नियमसुद्धा तुम्हाला पाळायचा आहे. त्याचबरोबर या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये चुकूनही तुम्हाला लोखंडसुद्धा खरेदी करायचा नाही. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये एखादी वस्तू खरेदी करायची असेल लोखंडाची, तर ती वस्तू तुम्ही नवरात्र झाल्यानंतर मग खरेदी करू शकता, परंतु नवरात्रीमध्ये लोखंडसुद्धा खरेदी केलं जात नाही. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये धनहानी होऊ शकते, घरातील लक्ष्मी ही निघून जाऊ शकते. त्यामुळे लोखंड हे सुद्धा खरेदी करायचं नाही या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये. तर अशा काही 4-5 वस्तू आहेत ज्या आहेत, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे, तर त्या वस्तू तुम्हाला कोणालाही नवरात्रीच्या दिवसामध्ये अजिबात द्यायच्या नाहीत. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.